तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजच्या मैदानात अखंड महाराष्ट्राची नजर एका नंदीने हिरावून घेतली. कारण तो सुद्धा तसंच आहे, कारण की मूर्ती लहान पण कीर्तिमान असा हा नंदी आहे. तर खूप जणांचे कमेंट आले, मागाशी कॉलसुद्धा आले, दादा एक वासरू पाहिले बारा ते तेरा महिन्याचं आहे आणि एवढं पाहिले यांना फायनलसाठी गुलासाठी पात्र झालं. तर बघूया. दादा नमस्कार, कुठून आलेत तुम्ही?
नमस्कार. आम्ही वेळापूर बसलो, पिशेवाडी.
वेळापूर पिशेवाडीवरून आलाय.
हो,
काय नाव आहे ह्या वासराचं?
लायटर नाव आहे त्याचं.
लायटर. आता लायटर नाव ठेवलंय, काय कारण आहे लायटर नाव ठेवायचं?
लायटर नाईट व्हायचं की आमच्या एक मुलगी आहे लहान, तिने ठेवलंय आणि तो खोड बी तसाच होता, म्हणजे वापर आहे एडेन करतं, त्यामुळे ते नाव ठेवलंय लायटर.
बर हां बर. कुठनं घेतलेलं बरं हा?
घरचेच आहे.
घरचंच आहे.
हो, सात अकरा महिना चालू आहे त्याला.
किती महिन्याचं आहे सध्या म्हणला? अकरा महिन्याचं आहे फक्त.
हो,
आणि कसं काय एवढं मोठं धाडस कसं काय केलं मैदानात डायरेक्ट काढायचं अकरा महिने?
नाही पहिला बैल बी आहे आमच्याकडे पाळणार ना, मग त्या बैला संग आज म्हटलं नेव टाकून त्या हिशोबा आणलेला.
बर बर हां, म्हणजे घरचाच आहे का बैल सुद्धा?
हो, घरचा.
आज घरचीच जोड पळवली.
नाही, दुसरा पायरा होता त्या बैलाला, दुसरा आधी वासरू.
बरं, तर काय सांगता लायटरची एक अकरा महिन्याचं आहे आणि कसं काय विचार कसं काय केला? कारण की माणसं एक नाही का बांधतात आपल्या खेळायच्या वेळात, आज ह्याला पळवतात ते मैदानात.
आम्ही एक दोन आठ आधी चेक केला, हाणला, पण बैलांना जे ते वाढूनच पळाला.
हां
मग ते बैल एकला दोनला उतरायचं, मग त्या हिशोबा म्हणलं चांगला बैल घालून एखादा हाणू.
बर हां, चांगला बैल घातला.
हो, तो सातेवाडीचा बावऱ्या.
कुठल्या नंदीवर पळाला बरं आज? सातेवाडीचा बावऱ्यावर पळाला.
हो हो,
पहिले कधी पळवलेलं का जोडी का पहिलंच?
नाही नाही, ते जे आपलं आणि त्याचं पहिलं मैदान. हो,
बरं, कसं काय नियोजन झालं आजचं सगळं?
नियोजन आम्हीच केलं. हो
तुम्हीच नियोजन केलं होतं. बरं, आज सगळ्यांचीच म्हणजे एक नजर हिरावून घेतली आणि आजचा गुलाल, एक गुलालचा आनंद वेगळाच असेल तुमच्यासाठी.
हो हो, पहिला गुलाल आणि पहिलाच गट आहे, ह्याच्या आधी गट पास नाही, काय नाही.
बरं, म्हणजे आज पहिल्यांदाच गट पास केला आणि डायरेक्ट गुलालाच राहिला म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो, म्हणजे आम्हाला आज पहिल्यांदाच बैल वासरा जोगा मिळाला पळायला, त्यामुळे आम्ही फायनलला पात्र झालो.
बरं, पण काय खासियत असेल नक्की आज, कशामुळं आज गुलालाचा मानकरी कशामुळे ठरला, कुठल्या गोष्टीमुळे ठरला आज?
त्याची गोष्ट म्हणजे की ती करंटला येतात, म्हणजे वापरा पाणी जास्त त्या हिशोबा.
बरं, ज्या नंदीवर पळाला काय नाव त्याचं म्हटले? ला दुसरं बावऱ्या.
बावऱ्या.
तर बावऱ्याबद्दल काय सांगता, कारण की आज खरंच बावऱ्यामुळंच आज लायटरला सुद्धा एक फॅन पेजच वाढले त्याचे म्हणता येईल, काय सांगताल?
हो, नाही तो बैल चांगला आहे, शांत आहे आणि एक नंबर सांभाळून घेऊन पळतोय.
बर हां
मॅच गाडी आणली, बैल एकदम शाना पळाला, वासराला ताप दिला नाही, कडव बैलांना पुढे गाडी ओढली.
बर हां, आज तुम्हीच गाडी आणली.
हो, आपली गाडी चाळीस मध्ये पळाली, सहा नंबर सेमीत पळाली, सात नंबर तासा.
किती गटात गाडी पाहिली आपली? चाळीसमध्ये. आणि किती सीमित पाहिली? सहा नंबर सेमीत पाहिले. बरं, आता जेव्हा सेमीला चाललेला काय म्हणजे काय घेऊन आलता, विचार काय करून आलता मैदानात?
हो, विचार आमचं एवढंच होतं की आता गटगावला यायचे आम्ही आनंदी, फक्त आम्हाला काय की बैल तर पळाला की वासरू शंभर टक्के पळत.
हां बर
आणि फायनलला आम्हाला बरीच जण म्हणली की नका ताना वासरू बार काय असतं तसं, पण आमच्या घरची म्हणली ताना आता गेला असेल तसं जाऊ द्या, मग आता का आठ नंबर घेण्यापेक्षा आपलं कसं असेल तसं म्हणलं गावल ती गावल, त्या हिशोबा आम्ही आपली हाणली.
हां बर हां बर. पण आता मोठं मैदान, सगळे टॉप नंदी होते, चांगले सगळे पळणार होते. सेमीला खाली जाताना काय विचार चाललेला? मला एक दागदुग चालले असेल ना?
आमचा एवढाच विषय होता की आता सगळ्या मोठ्या लोकांच्या गाड्या आहेत, टॉपच्या गाड्या, त्याच आमची गरिबाची गाडी बारकी वासराची, त्याचं कुठं म्हणून साधायचं, पण झाला आता नशीब आहे पुढं काय.
हां बर हां बर एक दगदग वाटत होती का मनात?
तर दगदग तर वाटतच होती.
हां
बरीच जर म्हणलेली की हाणू नका फायनलला, तरी म्हणलं आम्ही सगळ्यांनी आमच्या मित्रांनी हाणू म्हणली, काय असेल ते असेल.
हां किती नंबरला उतरली गाडी आपली?
चार नंबर केला.
चार नंबर केला.
हो
मित्रांनो बघू शकताय आज म्हणजे आज इतिहासातील सगळ्यात छोटा नंदी असेल, बरोबर का? वासरू असेल सगळ्यात छोटं.
हो, छोटं म्हणजे अकरा महिना चालू होता.
अकरा महिन्याचं वासरू आज चांगल्या मैदानात आणि चार नंबरचा मानकरी ठरणं एक सोपी गोष्ट नव्हती, कारण की दिसायला सगळ्यात बारीक आहे आणि लोकांना वाटलं बी नव्हतं की आज विचार बी नव्हता केला की आज हे फायनलला राहील. कुठेतरी लोकांनी जाताना म्हणलेलं की गट पास केला तर जाऊ दे घरी असे म्हणलंय, पण आज काय सांगताल लायटर बद्दल, आज काय सांगताल?
लायटर बदल म्हणजे आपली इच्छा त्यांनी पूर्ण केली आज.
बरं
असं की आपण दुसऱ्या बायला विश्वास आलतो,
आपण आज
हां
पण आमचं
एक नाही तर दोनच करत होतो आपण, पण बैल थोडा लंगायला लागला निम्यापासून, नाही तर हा दोन तरी आपला फिक्स झाला असता, दोन ते तीन
हां बरं, म्हणजे एवढं स्पीड होतं गाडीला म्हणता येईल, बरोबर आहे का? सेमी सा सेमी सुद्धा चांगली सेमी होता.
निम्यापर्यंत फायनल गाडी आपली पुढंच होती, बैल थोडा लांगायला लागला मग गाडी स्पीड कमी आली.
लोकांचे कसं म्हणजे एक काय बोलली लोक बरं, एक सेमी पात्र झाल्यावर काय बोलली लोक?
लोक म्हणले की खूप बारका आहे, कशाला झोपताय ते.
हां नाही म्हणजे आनंद झाला असेल ना चांगले. काय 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 कमेंट केलं लोकांनी?
आनंद झाला की चांगलं, मग घरच्यांना बी आनंद झाला. का तर गटकावा नव्हता त्यामुळे डायरेक्ट फायनल घरची बी आनंदी झाली.
बरं, आता घरचा आनंद कसा आहे? कॉल बिल आले घरच्यांचे, काय म्हणतो ते घरचे?
हो आलते घरच्याचं, पण आम्हीच केला घरच्यांना विचारलं असतंच.
हम्म.
मग फायनलला सगळी म्हणजे हाणू, मग त्या विषयी हाणलं आपलं.
बर हां बरं, आज कोणा कोणाचं सहकार्य लागतं बरं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात? आणि कोण सुट्टी मेकर कोण होतं? जॉकीज तुम्ही स्वतः होता?
सो स्वतः मी जॉकी, सुट्टी मेकर आमचंच असते हायच.
हां बरं, हाय तेच म्हणजे आपली घरचे सगळे घरचा आपला खेळ चालू आहे आणि ह्यात आज फायनलसाठी पात्र झाला, चार नंबरचा मानकरी ठरला.
हो,
तर मित्रांनो बघू शकताय आता इथून पुढं कुठल्या मैदानात दिसतं बरं लायटर?
इथून पुढे आता पायरा तर टॉपचा भेटला आपल्याला चांगला, पेडगावच्या मैदानाला आम्ही दिसू.
पेडगावच्या मैदानात दिसणार.
हो,
पल्ला सुद्धा मोठा असतो, तर पेडगाव हिंद केसरी होण्याचं खूप प्रत्येकाचं स्वप्न असतं.
नाही हे बी पल्ला मोठाच आपल्याला,
हां
कसं आहे आम्हाला पल्ला म्हणजे आम्ही त्याला रेसला टाकतोय अकराशे फूट,
त्याला मोठाच पल्ला लागतो.
बरं, कधीपासून सराव सुरू आहे त्याचा?
त्याला एक तीन महिने झाला सर.
तीन महिने म्हणजे एक सात ते आठ महिन्यात असताना सुरू सराव सुरू केला.
हो हो, पेत होता तेव्हापासूनच चालू आहे
बरं, काय सुरुवात कशी, प्रॅक्टिस कशी घेतली त्याची?
प्रॅक्टिस गोड्या बरोबर.
बरं, म्हणजे रेग्युलर चालवलं कसं, कारण फाटी बी सोडली नाही, बारकी वासरं बैल जास्त पाहायला फाटी सोडतात म्हणजे असं.
हो, नाही त्यांना कसं आमच्याकडे अनुभवी घोडा आहे, त्या घोड्या डायरेक्ट घोड्या संगच असं झोपून चालवलं नाही काय, आणि ती घोड्याला काय वाढून पळाल त्या हिशोबावर आम्ही आपलं हाणलं.
बरं, आजचा गुलाल किती महत्त्वाचा आहे बरं तुमच्यासाठी?
आजचा गुलाल खूप महत्त्व,
काय काय कारण त्याचं?
पुढच्या भविष्या पायऱ्यासाठी खूप महत्वाचा आजचा बैल.
बरं,
का तर पायरीला अडचण येत नाही त्या, उद्या आपण दाखवू शकतो आमचा राहिला अमकी ठिकाणी.
आज जसा पाहिला ह्यावर तुम्हाला बरेच पैरे आता स्वतःहून फोन येताला असं वाटतंय का?
हो येते की आता खूप, आता कसं आहे गुलालात राहिल्यावर सगळी येते ती, पण तीच गटाला मार खाऊन गेले कोणी येत नाही.
कोण येत नाही, हे अनुभव असेल, बरोबर आहे.
अनुभव आहेच. आता आमच्याकडे ऑलरेडी एक बैल आहे, दोन तीन आहे.
हां, त्यात आपल्या वासराने साध्य केलं.
साध्य केलं.
तर मित्रांनो बघू शकताय आज बरेच जणांचे गट पास केला आणि बरेच जणांचे खूण आले. दादा एक अकरा ते बारा महिन्याचं खूण पाहिलं आणि आज चार नंबरचा मानकरी ठरला. तर चला दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज जसा पाहिलं तसं पळत राहू, कायम गुलात राहू, शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.